शरद पवार राजकारणात कसे आले? आज राजकारणाचा चाणक्य म्हणवला जाणारा शरद पवार, पण कधी काळी ते एका छोट्या गावातून निघालेले सामान्य तरुण होते. मग असा काय घडलं की हा तरुण महाराष्ट्राच्या सत्तेचा किंगमेकर बनला? बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस बारामती इथे शरद पवार यांचा जन्म झाला. कॉलेजच्या काळातच त्यांनी विद्यार्थी चळवळीत सहभाग घेतला. तेव्हा Congress पक्षाचं जोरदार वर्चस्व होतं. पवारांनी एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि फक्त सत्ताविसाव्या वर्षी आमदार झाले. पण खरी कहाणी सुरू झाली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली, जेव्हा पवारांनी विदर्भातील सरकार उलथवून आपलं सरकार स्थापन केलं. त्यावेळी ते भारतातील सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. त्या क्षणापासून महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हे नाव म्हणजे सत्ता, संघटन आणि रणनीतीचं पर्यायवाचक. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. Congress पक्षात फूट पाडणं, नंतर NCP स्थापन करणं आणि तरीही प्रत्येक सरकारमध्ये आपला इन्फ्लुएन्स ठेवणं, हाच शरद पवारांचा खेळाचा पत्ता. विरोधक म्हणतात ते कधीही सत्तेबाहेर नसतात, फक्त जागा बदलतात. तर समर्थक म्हणतात ते महाराष्ट्राचं राजकारण शिकवतात. एका सामान्य तरुणाने मुख्यमंत्री, केंद्रमंत्री आणि किंगमेकर होण्यापर्यंतचा प्रवास ही फक्त गोष्ट नाही, हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास आहे. कमेंटमध्ये सांग, तुला वाटतं का शरद पवार अजूनही महाराष्ट्राच्या सत्तेचं भवितव्य ठरवतात?